हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट इन्स्टंट असे जास्त काही वेळ न लागता दोन तीन मिनिटातच तयार होणारे तेवढेच क्रिस्पी आणि तेवढेच रसरशीत असे रताळ्याचे काप. तर जास्त बडबड न करता डिरेक्टली आपण रेसिपीला सुरुवात करूयात. झटपट इन्स्टंट असे रताळ्याचे काप कुरकुरीत आणि तेवढेच रसरशीत बनवण्यासाठीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. मी दोन रताळे मीडियम साईजचे स्वच्छ धुवून, त्याला खूप माती असती, स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि या साईजचे काप करून घ्यायचेत. बघू शकता एवढ्या जाडीचे काप करून घ्यायचेत. आणि दोन चमचे मी गूळ घेतलाय, तो मी कट करून घेतलाय. गुळाची पावडर असेल तरी काही हरकत नाही. एक चमच्याभर तूप घ्यायचं आहे आपल्याला. मी इकडे एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि एक चमचा तूप घालून घेणार आहे मी आता या कढईत. खूप जास्त वेळ लागत नाही हे रताळ्याचे काप बनवायला आणि तेवढेच टेस्टीसुद्धा आणि पौष्टिकसुद्धा. तर हे तूप छान असं मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि तूप छान मेल्ट झालं की आपल्याला या स्टेजला आपल्याला हे सगळे रताळ्याचे काप घालून घ्यायचे. हाय टू लो फ्लेमवर आपल्याला हे रताळ्याचे काप सगळे असे परतून घ्यायचे. लगेच एक ते दोन मिनिटातच त्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होती. व्हाईट असतात ते येल्लो येल्लो दिसायला सुरू होतो. छान असे तुपावर आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. तर फ्राय करून घेतल्यानंतर मी आता ह्याच्यावर झाकण ठेवून छान अशी एक वाफ काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवते. तीन मिनिट झाले, मी रताळे असेच झाकून ठेवले होते मंद गॅसवर. आता मी उघडून पाहते. बघू शकता की सोनेरी रंग छान आलाय काही काही रताळ्यांच्या कापांना, काही काही येतोय. आणि या स्टेजला आपण ह्याच चमच्याने एक रताळ्याचं काप असं दाबून पाहायचं, कट होतंय का इझी, तर इझी कट होतंय, म्हणजे आपले रताळे छान असे वाफवले गेलेले. या स्टेजला आपण काय करायचं, जो आपण दोन चमचे गूळ घेतला होता तो गूळ घालून घ्यायचा ह्याच्यामध्ये. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर गुळाची पावडरही तुम्ही घेऊ शकता. आणि गूळ घातल्यानंतर गुळाला आपल्या पाणी सुटणार आहे आणि बघू शकता सगळ्या रताळ्याच्या कापांना गुळाचं जे पाणी सुटतंय त्याने आपल्याला कोट करून घ्यायचं व्यवस्थित असं.
ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरच करायची, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. गॅस मोठा करायला जाणार तर गूळ जळणार आणि गूळ जळाल्यानंतर करपट असा रताळ्याच्या कापांना वास येणार आहे. तर बघू शकता सगळ्या रताळ्याच्या कापांना मी हे लावून घेते आणि दोन तीन मिनटं छान असे परतून देणार आहे. अजूनही बघू शकता की सगळ्या रताळ्याच्या कापांना गूळ कोट झाला आहे आपला आणि मस्त गूळ तूप याचा सुगंध सगळ्या घरभर पसरला. या स्टेजला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि दोन मिनटं असंच सोडून द्यायचं याला. मग दोन मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते किती छान एकदम रसरशीत आणि तेवढेच कुरकुरीत आणि चविष्ट असे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात वेलची पूडही टाकू शकता गॅस बंद केल्यानंतर. आवडत असेल तर ओला नारळही किसून घालू शकता, ड्रायफ्रूटही घालू शकता. मी फक्त गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे. आणि बघू शकता किती सुंदर अशी आपली उपवासाची गोडाचा पदार्थ डिश तयार झालेली आहे. तर मी तर काप बनवले, तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका अशाच उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.